नमस्कार मित्रांनो, मी आहे doctor Umesh. As a clinical sexologist म्हणून गेल्या 40 वर्षापासून मी प्रॅक्टिस करीत आहे. 10 लाखांच्या वर रुग्णांचा अनुभव माझ्या पाठीशी आहे. <clears throat> मित्रांनो, खूपच टॅबू सब्जेक्ट आहे. या टॅबू सब्जेक्टवर प्रॅक्टिस सुरू करायचं किंवा त्याच्यावर डिस्कशन करायचं किंवा त्याच्याविषयी व्हिडिओ बनवायचे खरोखर खूप डिफिकल्ट होतं. पण कुठं कुठं माझ्या मनामध्ये असं होतं की कोणी कोणी याची सुरुवात केली पाहिजे, चांगलं चांगलं एज्युकेशन लोकांना मिळालं पाहिजे, समाजामध्ये कुठं कुठं चांगलं जे काही समज गैरसमज ते दूर झाले पाहिजे आणि ज्यांच्यामुळं किंवा माझ्यामुळं किंवा माझ्या व्हिडिओद्वारा जर कोणाचं लैंगिक आयुष्य जर चांगलं होत असेल तर त्याच्यासारखं मला सुख पण मिळणार नाही, त्याशिवाय त्याच्यासारखा मला आनंद कुठे मिळणार नाही. मित्रांनो, खरोखर मी खूप प्रयत्न करून सोप्या भाषेत, तुमच्या भाषेत चांगला प्रयत्न करून, चांगलं स्टडी करून जे काही मी संकलन करून येतो ते तसंच तसं तुमच्यासमोर ठेवण्याचा नेहमी प्रयत्न करीत असतो आणि जे काही माझ्या क्लिनिकमध्ये रुग्ण येतात त्यांचे एक्सपिरियन्स मी तुमच्यासमोर तसेच तसे शेअर करत असतो. मित्रांनो, खरोखर माझे सायंटिफिक व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, आपल्या मित्रांना व्हॉट्सअप चॅनलवरून तुमच्या ग्रुपमध्ये पाठवा, जेणेकरून तुमच्या हाताने पण हे समाजकार्य चांगलं झालं पाहिजे. मित्रांनो, फालतू कॉमेंट जे काही करत असतील त्यांच्याकडे दुर्लक्ष करा. मी पण दुर्लक्ष करतो. मला पण 2-3 लोकांनी सांगितलं, डॉक्टर साहेब फालतू कॉमेंटवर तुम्ही पण दुर्लक्ष करा, मी पण दुर्लक्ष करतो. पण मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे की Shigrapatan खूपच कॉमन समस्या आहे आणि काही घाबरायचं कारण नाही. आज मी तुम्हाला इतका चांगला फॉर्म्युला देणार आहे की कोणालाही Shigrapatan असेल तर हा जर व्हिडिओ त्यांनी बघितला तर मला वाटतं एक 50% तरी कमीत कमी त्याला बेनिफिट होणार आहे. सगळं काही ट्रीटमेंट जे असतात ते औषधीमुळे सॉल्व्ह होत नसतात. औषधी या टेम्पररी बेसिसवर असतात. जर तुम्हाला खरोखर लाँग टर्म जर इफेक्ट पाहिजे असतील तर जसं मी मागच्या वर्षी एक व्हिडिओ बनवला होता की हार्ट चांगलं मजबूत ठेवण्यासाठी तुम्हाला कार्डिओ करणं अत्यंत गरजेचं असतं, तसंच जर शीघ्रपतनाचा त्रास असेल तर तुम्हाला कुठं कुठं तुमच्या माइंडवर वर्क करणं अत्यंत गरजेचं असतं. कारण Shigrapatan म्हटलं तर ही मानसिक बिमारी आहे, कारण त्याचे कारणं पण वेगवेगळे असतात. तुम्ही जर त्याचं कारण जर इंद्रियाकडे शोधत असाल तर त्या इंद्रियाकडे त्याचं कारण नसतं. व्हेरी रेअरली सेन्सिटिव्ह पेनिस असतं, पण ग्लान्स पेनिस तर सर्वांचं सेन्सिटिव्ह असतं, म्हणून खूप जास्त सेन्सिटिव्हिटी इथं असणार किंवा जास्त नर्व्ह एंडिंग असणार असं काही नसतं. तर मित्रांनो, आपले जे Shigrapatan आहे त्याचं कारण आपल्या इंद्रियामध्ये न शोधता ते जसं नपुसंकतेचं कारण आपल्या हार्टमध्ये दडलेलं आहे, त्याचप्रमाणे शीघ्रपतनाचं जे कारण आहे ते आपल्या माइंडमध्ये दडलेलं आहे. की स्वाभाविक आहे मित्रांनो, जेव्हा मी लोकांची हिस्ट्री घेतो आणि त्यांना विचारतो की तुम्ही महिन्यातून किती वेळ संबंध ठेवता, तर कोणी बोलतं की आम्ही महिन्यातून 2 वेळा, कोणी म्हणतं महिन्यातून 4 वेळा, कोणी म्हणतं महिन्यातून 1 वेळा.
तर असं जर तुम्ही करत असाल तर Shigrapatan पासून तुम्हाला कोणतंही औषध या जगावर तुम्हाला थांबू शकत नाही, कारण की तुमच्या माइंडला ती सवयच नाही. कारण तुम्ही हार्मोन्स तुमच्या बॉडीमध्ये जे टेस्टोस्टेरॉन नावाचे द्रव असतात ते इतके ॲक्युमुलेट करून ठेवलेले आहेत, इतके ॲक्युमुलेट करून ठेवलेले आहेत, तर कुठे ना कुठे जेव्हा तुम्ही इंटरकोर्स करायला सुरुवात करसाल तर तुम्हाला प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशन होणार म्हणजे होणारच. यासाठी कितीही तुम्ही अँटीसायकोटिक मेडिसिन घ्या किंवा कितीही तुम्ही स्प्रे वापरा किंवा कितीही औषधी घ्या, तुम्हाला काहीच फरक पडणार नाही. कारण की प्रत्येकासाठी एक म्हणजे विदिनस म्हणजे एका हप्त्यातून 2 ते 3 वेळा तुम्ही जर रेग्युलर संबंध ठेवत असाल आणि खूपच यंग असाल तर डेली संबंध जर ठेवत असाल तर तुमच्या माइंडची जी म्हणजे भूक असते ती कुठून कुठं तृप्त होते आणि त्याच्यामुळं तुम्हाला इजॅक्युलेशन लवकर होत नाही. पण तुम्ही उपाशी असाल, तुमचं माइंड जर उपाशी असेल तर कितीही तुम्ही म्हणजे प्रयत्न केला तर तुम्हाला इजॅक्युलेशनपासून कोणीच थांबू शकत नाही. कारण की इजॅक्युलेशन म्हटलं तर total direct related to our mind, की आपल्या जे माइंडला जे स्टिम्युलेशन भेटतात ते खूप जर कमी करत असाल तर ते खूप स्ट्रॉंग भेटतात, फ्रिक्वेंटली करत असाल तर ते वीक भेटतात आणि खूपच फ्रिक्वेंटली करत असाल तर अजून वीक होतात आणि त्याच्यामुळं कुठे कुठे इजॅक्युलेशनसाठी तुम्हाला मदत होते. आणि त्यासाठीच मी तुम्हाला या व्हिडिओद्वारा सांगित आहे की प्रत्येकाने ज्या कोणाला जर प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशनचा त्रास असेल तर त्यांनी कमीत कमी अर्धा तास तरी प्राणायाम आणि योगा करून आपल्या माइंडवर पहिले कंट्रोल करावा लागेल, तरच आपल्या इजॅक्युलेशनवर कंट्रोल होईल. तर अर्धा ते पाऊण तास तुम्ही कंपल्सरी प्राणायाम आणि योगा करा. त्याच्यानंतर जर तुम्ही संबंध करत असाल त्याचा गॅप किती आहे तो पण तुम्ही लक्षात घ्या, जास्त गॅप होऊ नका देऊ. तिसरी गोष्ट की जेव्हा केव्हा तुम्ही इंटरकोर्स करता तेव्हा तुमच्या मनामध्ये भीती, दडपण काहीच ठेवू नका. चौथी गोष्ट, जर तुमच्या मनामध्ये असं आलं की आज माझं लवकर होणार आहे का, लवकर होणार आहे, तर लवकरच होणार आहे, कारण तुम्ही माइंडला तसं ट्रेन करता. तर तसं न करता बिनधास्त समोर जायचं आहे, काही विचार न करता तुम्हाला इंटरकोर्स करायचा आहे. जितकं चांगलं फोरप्ले करसाल, जितकं तुमच्या मिसेसला तुम्ही म्हणजे फोरप्ले करून तृप्त करसाल आणि शेवटच्या वेळी तुम्ही जर इंटरकोर्स केलं तर तुम्हाला कुठे कुठे डिले इजॅक्युलेशन होण्यासाठी मदत होईल. चौथी गोष्ट की जेव्हा केव्हा तुम्ही इंटरकोर्स करता आहे आणि तुम्हाला असं वाटतं आहे की आता आपलं इजॅक्युलेशन होणार आहे, काही हरकत नाही, तुम्ही इंद्रियाला बाहेर काढा, तुम्ही त्याला स्टॉप अँड स्टार्ट टेक्निक करा, तुम्ही थोडंसं आपल्या इंद्रियाच्या टोकाला प्रेस करा, जेणेकरून जे काही सेन्सेशन आपल्या इंद्रियापर्यंत पोहोचलेले आहेत ते परत आपल्या ब्रेनकडे जातील आणि त्यांना यायला थोडासा वेळ लागेल, तितका वेळ आपल्याला इजॅक्युलेशनसाठी मिळू शकतो. तर त्याला आम्ही म्हणतो मास्टर अँड जॉन्सननी डेव्हलप केलेली टेक्निक आहे स्टॉप अँड स्टार्ट टेक्निक. तिसरी गोष्ट बघा की जेव्हा तुम्ही केव्हा इंटरकोर्स करसाल तर सगळ्यांना एक सवय असते की फटफट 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 सेक्स करायचं, इजॅक्युलेशन करायचं आणि ऑर्गॅझम मिळवून टाकायचं. इथं तुम्ही तुमच्या पार्टनरचा विचार करत नाही, त्याच्यामुळे ही तुम्हाला कालांतराने सवय लागून जाते. आणि कुठून कुठे या सवयीला ब्रेक लावण्यासाठी तुम्हाला प्रत्येक वेळी जेव्हा इंटरकोर्स करसाल तर स्ट्रोकिंग फास्ट न करता स्लो करा आणि त्याला रिव्हर्स काउंट करा. 100, 99, 98, 97 असं तुम्ही रिव्हर्स काउंट करा, जेणेकरून तुमचं माइंड डायव्हर्ट करणं अत्यंत गरजेचं असतं. ह्या सोप्या सोप्या टेक्निक आहेत, सोप्या सोप्या गोष्टी आहेत. खरोखर तुमच्या लैंगिक आयुष्यामध्ये तुम्ही याचा जर वापर केला तर मला वाटतं की माझ्याकडं किंवा इतर डॉक्टरांकडे तुम्हाला जाण्याची गरजच नाही आहे. किंवा माझ्याकडे येण्याच्या अगोदर हा व्हिडिओ बघून तुम्ही या टेक्निक पहिले घरी करून बघा. जर तुम्हाला आराम मिळाला तर माझ्याकडे येण्याची गरज नाही. जर तुम्हाला नाही आराम मिळाला तर तुम्ही माझ्याकडे या, माझ्यासारख्या तज्ज्ञ डॉक्टरांकडे जा, कुठे बंधू लोकांकडे जाऊन किंवा आपल्या मित्रांचा सल्ला ऐकून किंवा सोशल मीडियावर काहीच्या काही सल्ले देतात ते न ऐकता तुम्ही तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला घ्या. तुम्ही तुमच्या लैंगिक आयुष्याबद्दल खेळू नका, कारण की बरीच लोकं स्वतःच्या आयुष्याबद्दल स्वतःच खेळतात, स्वतःच्या मनानेच अश्वगंधा शिलाजीत घेतात. अरे बाबा, ही औषधी त्यासाठी नाही तयार झालेली आहे. फक्त अश्वगंधा शिलाजीत खाऊन तुमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार नाही. जोपर्यंत तुम्ही तुमच्या माइंडला स्ट्रॉंग करत नाही, तुमच्या माइंडला ट्रेन करत नाही, तोपर्यंत तुम्ही लैंगिक आयुष्यामध्ये शीघ्रपतनावर उपचार होऊ शकत नाही. तर म्हणून शीघ्रपतनासाठी सगळ्यात चांगला उपचार असेल तर तो आहे माइंड ट्रेन. माइंड ट्रेनिंग जर तुम्ही प्रॉपर करत असाल, योगा प्राणायाम करत असाल तर तुम्हाला शीघ्रपतनापासून 100% मुक्तता मिळू शकते. खरोखर माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपमधून सगळ्या लोकांना पाठवा. समाजामध्ये कुठे कुठे हे नॉलेज मिळालं पाहिजे, चांगलं पसरलं पाहिजे, जेणेकरून जे काही भोंदू लोकं असतात, जे फसवेगिरी करतात, त्याच्यापासून तुम्हाला बचाव करायचा आहे. धन्यवाद मित्रांनो.